पाच बोटा लावायची अशी
इथे इथे असं पाच बोटं लावू इथे अशी हल्दीची.
गावदेवीच्या गणिक
कुंकवाचं हे हळद.
मनसो जरा विसर्जन
बस झाली. ते पाच घ्यायची ती हवी तितकी लावी नाही तर काय.
अगरबत्तीने अगरबत्ती
हो.
त्या करवल्या.
अगरबत्तीने
आम्ही करवल्या बघायला. हा, बस बस.
दसऱ्याच्या शुभेच्छा बिभेच्छा द्याल की नाही?
दिल्या सकाळ सकाळ हा डावऱ्या हाताने.
तुला घे.
आता परत द्या.
तिला.
हा बघा ऊस आहे, ऊस ऊस.
आता देवी सोडायला जातोय. सगळ्यांना शुभ सकाळ. आज सकाळी सकाळीच पाऊस पडतोय रात्रीपासूनच आणि आज दसरा पण आहे. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. निघालात?
हो.
मग पाटी कुठे आहे?
आ पाटी नाही.
पाटी मग वहीवरती काढली आहे देवी?
आ
सरस्वती देवी वाई वहीवरती काढलीस? वहीवरती पण नाही. बघू दे ड्रेसिंग काय केलीस.
चला. ए, दांडी घ्या.
सफारी घालून तू पण चाललीस काय ग मायरा?
हे पाऊस आहे. हे पाऊस आहे.
आ दादू, मग आज काय स्पेशल शाळेत?
कधी आले समोसा पाव, भजी पाव.
आणि
आणि काय नाही.
मग आज अभ्यास नाही, फक्त फिरणार.
लगे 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 लगे.
ही बघा दांडिया आहेत आज, दांडिया आहेत.
हा.
दुसरी हिरोईन कुठे आहे?
कुणाचे?
अंतरा
ती काय तिकडे आत घुसले काय गेले. ए,
इकडे ओढणीला लावलीस ती?
दीदी घातले.
दीदीने ओढणी तुझी का घातली आहे?
घातले.
तू का नाही घातलीस? हेअरस्टाईल कोणी केलं बघू दे.
हिला इकडून होतं खालती लोक.
कोणी केली हेअरस्टाईल? तूच?
मम्मीनी.
गजरा लावजा
नाही.
नाही आहे
चले.
का तू ह्या साईडला? दुसरे मुहूर्त बसवते.
हम्म, ही रोहिणीची सुन.
कुठून यायचा?
या नमस्कार नमस्कार, शुभ सकाळ,
काय करताय?
पूजा करताय त्याची कोणशीला पूजा.
हे बघ,
ह्यांचं घर आहे तेजी.
हॅपी दसरा.
हा
असा नाही उजव्या हातान,
हे झाली. हे बघ डायरेक्ट, हे
हा
डाव्या हातान नाही.
बघ डायरेक्ट दुबईला पाठवत आहे बघ.
शूटिंग करायला
पाठवते ना माणसात तशी आहेत ना आपले सगळे.
या.
पाच बोटा
गावदेवीच्या गणित
हळद.
मनसो जरा
ते पाच घ्यायची ती हवी तितकी लागली नाही तर काय?
अगरबत्तीने अगरबत्ती अगरबत्ती
बोटा घ्यायचे नाही
त्या करवल्या.
आम्ही करवले बघायला. बस बस. माझ्या
तेव्हा तुला दिसणार नाही.
तुम्ही दिसा. दसऱ्याच्या शुभेच्छा बिभेच्छा द्याल की नाही?
दिल्या सकाळ सकाळ हा डावऱ्या हाताने.
आता परत द्या.
हा बघा, ऊस आहे,
ऊस नाही खरं?
ठेव नारळ तिथं ठेव.
बापरे.
लागवड ऊसाची आहे.
भाऊ तुम्ही या खरंच पण दोघांनी करायचे असतो
हे काय करतायत? घराची पूजा ना?
हो मग. दोघांनी
ऊसाची लागवड आहे.
मुहूर्त मुहूर्त करतायत.
करायचं हो.
हम्म. हा कढीपत्ता.
आज मुहूर्त करतायत.
कोणशीला पूजा.
मला पानाचा विरा ठेव, त्याच्यावर तांदळाचं दाणं घे.
पानाचा
हा हळदीचा कपडा आहे.
हम्म.
दाखव वहिनी, दाखव.
नवीन घर बांधायचं आहे ना त्याच्यासाठी आज दसरा आहे ना, त्या मुहूर्त करताय तो.
त्याच्यासाठी. तुमचं काय दोघींचं काम आहे?
बघायला कसे करतायत.
हं, हे ते ठेव. आणि दोघांनी पाया पडा, सगळं व्यवस्थित आपलं होऊ द्या.
हो, आकाश बघा, आकाश.
त्याच्या वहिनी
बरं झालं पाऊस थांबलाय, तरी पण येतोय बारीक बारीक.
कागद.
ह्या घराच्या मालकीने आता. आणि ह्या घराचे हे मालकीन आणि हे मालक,
खाली ठेवायला होता.
आणि ह्या
ही राजकुमारी. ह्यांचं तिकडे आहे.
तिकडं आहे का?
हम्म.
ठेव मधोमध. हं. बघा क- हे हे झालं नाही पाहिजे, खाली ठेव एकदम.
ती दिये नाही पेटवली.
आतमध्ये.
माकडाला जेव्हा माकड
हं. आणि मग पाया पडा दोघांनी.
दोन पायाचं वाटतं माकड.
इथे ठेव. पदर ही कर, वरती कर निरंजन.
निरंजन पेटवलं.
हं.
तांदळा
ठेवल्यास तांदूळ टाक.
त्या त्याच्यावर ना
त्याला कुंकू लाव जरा. हा.
लावलेला आहे, लावलं नाही.
इथं वरती पण टाक. आपली दगड मूर्ताची ठेवली त्याच्यावर पण तांदळाचं तांदूळ टाक.
हम्म.
शाळा नाही आज?
टाक.
सुट्टी.
कसली?
कर आरती.
आरती करत आहेत सगळीकडे.
अच्छा.
लक्ष
लक्ष.
वाट ठेवा तिथं आणि दोघांनी पाया पडा.
हम्म. त्यांनी हा निरंजन मध्ये ठेव.
इथे ठेवलं चालेल ना?
निरंजन वरती ठेव. हा, इथं ठेव.
मग
आता रोज लागला पाहिजे इथं निरंजन.
हो, तेच लावा.
हो.
असा ठेव ब इकडं कर.
वरती निवेदन.
हम्म.
ऐसा हा. तांदळाचं दाणं घेतलं धर.
असं वरती ठेवलास तरी चालेल दगडीवर.
दगडी, हा दगडीवर ठेव.
बाबू दगडीवर ठेव.
मग ते ठेवतो इटावर.
चालेल ना?
हो चालेल.
ह्या दगडीवरच.
हो चालेल चालेल.
दगडीवर ठेव, दगडीवर, खाली नको ठेव.
हो.
मनसवलीस?
हो.
मनसवा सगळ्या व्यवस्थित होऊ द्या.
हा हा, काय हा मनसव
मी अं, सगळं आपलं हे
सगळ्याला उरावटा
हम्म.
घेतलाय तो
पुरावटा बोला.
हो, सगळ्या व्यवस्थित आपलं सुखाचा दिवस आपलं गेलं पाहिजे, आनंदाचं सगळ्यात आपलं.
म्हणा, सगळा पुराव होऊ द्या आपल्या कृपेन. हो.
व्यवस्थित होऊ द्या.
व्यवस्थित होऊ द्या.
हो, देवीला देते नारळ.
हम्म.
देवीचाच नारळ काढलाय तो तिकडे देते.
तिथं ठेवलं तिथं
हा.
पाच लावायच्या अगोदर.
चार आहेत ते लावते तिथले.
ते मनुष्वी, चल पाय पड. तू उमेदवाराचा टाक.
झाला ना काम?
त्यांना सगळ्यांना हळद कुकू लाव.
गोमेत्र कधी वापरला? मी कुठे होती?
मगाशी ते ठेव का?
बोलावलीत नाही.
हळद कुकू कर.
घेतली.
एकदा दोघांनी हळद कुकू कर.
पाय पडतात ना.
काय पड कशी.
हा.
काय
हम्म.
हळद
अरे राजू, कशाला?
ना.
आता काय?
मी लावतो का मांदान तसा लावला.
काय आम्ही पण बाप्याच बोलाल काय
लावले भरपूर नाही.
हो.
हे लावलेलं आहे का काय बोलेल माझ्या बायकोला सगळा काय मला नाही सगळ्यांना.
पाय पडत.
खाल्या खाल्या माकड गेले तिकडे. म्हणसोलास.
हो.
खोबऱ्याचं इकडे तिकडे उ- तुकडं उरवलंस.
हो, ते कुठं तिकडे घेतली.
हे पण उरव, तिथं पाच ठेव.
हो.
आधी सगळीकडे उरव. तिथं पाच ठेव. बस ना कुठे.
ते आता इथं आले त्यांना प्रसाद इथं दे ते देवायचे ना आधी, बाकीचे वाटे.
ती तिकडं कार वटीवर मग.
वाटीवर काढू.
मग तिथं
हो.
आता तिथं हे कर.
घाणीत कुठं?
हां, चल ठीक आहे.
हे ताटा घ्या सगळा, मग परसाद एकदाच सगळ्या वाटत होईल.
हम्म.
हे मालकीन आली बघा, मालकीन. या नदीच्या मालकीन हा.
कुठे इथं ठेवलं का इथं ठेवू पानावर?
तिथे ठेव, वरती ठेव. हाय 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 पानावर.
ह्याच्या ना.
हा ठेव. बाप्यान तुझ्या. जिकडे तिकडे उरव सगळीकडे.
हम्म. चल हे घे. चला आता तिकडे काढू प्रसाद.
तिथे ठेवलंस पाच तुकडं.
हो, ठेवलं.
ठेवलं, चला.
बदर कोयती.
ठेव आले स्वाई.
नवीन कपडे.
करा.
पारधी.
नवीन कपडे कामाला आलाय.
कुणे?
सलवार सलवार.
सलवार सरारा आणि वहिनीने झाला.
काय तो हे तिथं ते वाटीन ते वाटी बघ इथं वाई थोडीशी गोरं तोंड
हो, इथं घ्या, इथं
वाई
करा इथलं
गोड तोंड करा.
हम्म.
आवाज येतो.
नका जाते ती.
हा, हो हो.
इथं वाटीन ते आणि बरं
हे आपल्या नदीच्या मालकीन आल्या का?
घेतली त्यांना
हा.
तिथं ते
नदीच्या मालकीन बडबड्या.
कुठे?
हे वाटू इथं इथनं वशी
चला,
बाय कलस घे.
होईल.
खाली झाली.
फायनली पारध्यांच्या घराचा मुहूर्त झाला
काय मासे ते कोयते.
ते वाटू धर.
हम्म.
चल मी घेताय, चल.
आज दसरा निमित्त.
दसऱ्यानिमित्त.
हॅपी दसरा.
आता कशी कशी तिकडे
हॅपी दसरा,
हॅपी दसरा वहिनी.
आता घ्या ते.
चला.
हॅपी दसरा.
चला होय, चल.
हवर्षीन या.
चला, झाला मग आनंदी, एकदम हॅपी.
हो, झाला. आनंद आहे. वाटे.
चला, झाला मुहूर्त.
हा, ओके.
ठीक आहे, चला.
Thank you. हा, चला, पोरांची देवी जाते आजच काय आहे?
त्या काय द्याव्या?
संध्याकाळी का नाही घालवत?
अगं देव्या तिकडं.
आता देवी सोडायला जातोय. चला,
विश्व
असू दे.
पाणी येतंय.
इकडं
डुबकी मारते पहिलं आधी जाताय.
गेल्या देवी.
जा. ए, आबू, आबू, ए, आबू गेला. जाशील. जा, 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 मी सांगता कुठे आलास का.
ए जाशील ए रियान, खेळ नको करू, तो काय खेळ नाही आहे. ए आंघोळ करा.
ती बघ, रियांची आईच पण आली.
आमची उद्या घेऊन जाईल, उद्या जाईल आमची देवी.
चला.
ए, हिला काय पाणी मिळालं? देव दीदीला. देव दीदीला गणपती.
चला ए.
हो जायचं, थांबा आंघोळ करतात बघूया.
<laughs> पाणी बघा किती आहे नदीला. आता पाऊस पडला ना मध्ये दोन दिवस वाढला पाणी. कपडे धुवायचे आहेत दगडी. एकदम स्वच्छ पाणी आहे.